अरे श्रवण, तुला कळलं का?
काय रे विहंग?
आपली ट्रिप ना कॅन्सल झाली आहे.
चल चल, काही पण बोलू नकोस.
अरे मी खरंच सांगतोय.
तुला कसं कळलं?
अरे माझी आई पालक प्रतिनिधी आहे ना, तर तेव्हा तिला पालक सभेत कळलं.
अच्छा. अरे मी काय काय प्लॅन बनवले रे रे मस्त तिकडे वंदे भारत ट्रेननी जाईन, मस्त नवीन नवीन कपडे घालीन, तिकडल्या स्वादिष्ट मिठाई खाईन आणि मजा करेन मित्रांसोबत. पण आता तर यातलं काहीच शक्य नाहीये.
अरे होय रे, मी पण खूप स्वप्न पाहिलेली. जसं तिकडे जे बटरफ्लाय गार्डन आहे त्याच्यात मोकळेपणे फिरायचं, त्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा निरखून पाहायचा, रात्रीचा लेझर शो पाहायचा, त्यानंतर प्राणी संग्रहालयात जाऊन प्राणी बघायचे, म्युझियम फिरायचं.
पण आता तर यातलं काहीच शक्य नाही, कारण आपली ट्रिपच कॅन्सल झाली रे.
होय रे, कोरोनानंतर तब्बल तीन वर्षांनी आपली पिकनिक जाणार होती, आता तीही कॅन्सल झाली.
अरे दिवाळीमध्ये मी कपडे, फटाके काहीच घेतलं नाही. का तर मी या ट्रिपसाठी पैसे साठवत होतो. आई बाबांकडनं पैसे घेऊन ते पैसे साठवत होतो.
आता काय करणार, या वर्षी तर आपल्याला ट्रिपला जाता येणार नाही, पण आपण पुढच्या वर्षी जाऊ ना, त्यात काय एवढं.
अरे पुढलं वर्ष आपलं दहावीचं आहे, तेव्हा आपल्याला भरपूर अभ्यास असणार.
अरे हो, ट्रिपला जाता नाही आलं तर काय झालं, आपण दुसरा कोणता तरी उपक्रम करू, काही हरकत नाही, नाराज व्हायचं कारणही नाही. आपण जर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराज व्हायला लागलो तर आपलं जे मोठं भविष्य आहे, म्हणजे आत्ता आपली दहावीची परीक्षा किंवा आत्ताची वार्षिक परीक्षा, त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट कसं करू शकणार?
हो रे, तू बरोबर म्हणतोयस. आपल्याला जरी ट्रिपला नाही जाता आलं तरी सुद्धा आपण अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करा करायला हवं.
आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर आपल्याला दुःख दिसले तर आपण थोडी ना आयुष्य जगण्याचं थांबणार. पुढे आपण कोणत्या तरी गोष्टीत आनंद शोधूच शकतो.
शोधूच शकतो, बरोबर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या आमच्या उपक्रमात या बालवीरांनी सहभाग घेतल्याबद्दल मी पण फार त्यांचा आभारी आहे आणि आम्हालाही खूप आनंद झालेला आहे. आणि म्हणून Kochrekar Masterच्या कुटुंबाकडून, Kochrekar Masterकडून एक छोटीशी आठवण म्हणून त्यांना thank you very much. आल्याबद्दल धन्यवाद आणि उपक्रमात सहभागी होण्याचा उत्साह दाखवल्याबद्दल अभिनंदन.